तर मतदानाचा टक्का आत्ता जरी कमी असला तरी आता तो वाढवायचं आवाहन आम्ही सगळ्यांनाच करतो आहोत. या सगळ्या संदर्भात म्हणजे एकंदरीतच या लढती असतील, त्या लढती का महत्त्वाच्या आहे या सगळ्या संदर्भातच आपण संवाद साधणार आहोत आणि चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत कार्यकारी संपादक Kamlesh Sutar सर. लढती महत्त्वाच्या आहेतच, मात्र ही मतदानाची टक्केवारी आणि आता आपण आवाहन सुद्धा करतोय.
येस. नाही श्रुती, खरं तर अजून मुंबईत जनरली टप्पा वाढत असतो. आपण जनरली बघायला गेलं बाकी शहरांमध्ये आणि मुंबईमध्ये एक फरक आहे. मुंबईमध्ये तसं युजली जे काम करणारा वर्ग आहे, वर्किंग क्लास आपण ज्याला म्हणतो, सकाळी लवकर मतदान करून बाहेर पडत असतो. पण मुंबईत असाही युजली मतदानाचा टक्का नेहमीच कमी राहिलेला आहे. आज तो गेल्या वेळेसपेक्षा बरा असेल की कमीच होईल, पुन्हा एकदा मुंबईकर आपलं जुनं रेप्युटेशन कायम ठेवतात, बघावं लागेल. पण तरीसुद्धा आपण म्हणूनच आवाहन करतोय की सगळ्यांनी बाहेर यावं आणि मतदान करावं, आपला हक्क आहे तो प्रत्येकाने बजावावा. आजच्या लढतीकडे येऊया. 13 महाराष्ट्रात आज मतदारसंघ श्रुती जाता 13 मतदारसंघांमध्ये आज मतदान होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं याचं हायलाईट म्हणजे या टप्प्यामध्ये आपल्याला सर्वाधिक कदाचित शिवसेना वर्सेस शिवसेना अशी लढत बघायला मिळणार आहे. सगळ्यात जास्त वेळा आपल्याला कुठे कुठे या लढती बघायला मिळणार आहेत. सगळ्यात पहिले आपण बघूया मुंबईत कुठल्या कुठल्या मतदारसंघांमध्ये आपल्याला शिवसेना विरुद्ध शिवसेना बघायला मिळते. दक्षिण मुंबईमध्ये यामिनी जाधव, शिवसेना शिंदे म्हणजे ज्यांच्याकडे आता अधिकृत शिवसेना जे नाव आहे, आणि अरविंद सावंत सध्याचे खासदार तिथले, 2014-19ला ते भाजप शिवसेनेच्या वतीने युतीकडनं निवडून आले होते. यंदा ते शिवसेना ठाकरे गटाकडून लढतायत. इथे आपल्याला धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी लढत बघायला मिळणार आहे. दुसरी लढत आपल्याला मुंबईत जर बघायचं झालं तर दक्षिण मुंबईमध्ये तर आहेच, त्याच्याशिवाय दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई असे जुने एकेकाळचे सहकारी आणि चांगले मित्र खरं तर त्यांच्यामध्ये ही लढत होते. राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई ही लढत बघायला मिळते दक्षिण मुंबईमध्ये. ह्याच्यामध्ये शिवसेना भवन आहे खरं तर या मतदारसंघामध्ये. दादर, माहीम, सायन, धारावी हा सगळा भाग या दक्षिण मध्य मुंबईमध्ये येतो आणि तिथे सगळ्यात ही कदाचित काटेकी टक्कर होऊ शकते असं इथे म्हटलं जातं आहे. पुढचा मतदारसंघ जो जिथे आपल्याला ही लढत बघायला मिळणार आहे ती आहे रवींद्र वायकर विरुद्ध
पश्चिमची.
Mumbai उत्तर पश्चिममधली ही लढत आहे. रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर यांच्यातली लढत, उत्तर पश्चिम मुंबईतली लढत आहे. माजी जे सध्याचे सिटिंग खासदार गजानन कीर्तीकर यांचे पुत्र अमोल कीर्तीकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे लढत आहेत तर, आणि त्यांचे वडील इंटरेस्टिंगली अजूनही शिंदेसोबत आहेत. आणि रवींद्र वायकर जे नुकतेच शिंदेसोबत गेले त्यांच्या दोघांमध्ये ही लढत इथे बघायला मिळणार. सोबतच फक्त Mumbai शहरातलाच हा नाही तर मुंबईच्या बाहेर जो MMR region आहे आपण म्हणतो, Mumbai मेट्रोपॉलिटन रिजन, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा ठाणे आणि कल्याण हे जे दोन भाग आहेत इथे सुद्धा आपल्याला शिवसेना विरुद्ध शिवसेना बघायला मिळणार आहे. सोबतच नाशिकसारखा एक मतदारसंघ आहे, नाशिकमध्ये सुद्धा आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजाभाऊ वाजे विरुद्ध शिवसेनेचे हेमंत गोडसे यांच्यात लढत बघायला मिळणार आहे. शिवसेनेचं अस्तित्व, शिवसेना जिथे वाढली, जिथे मोठी झाली, या सगळ्या मतदारसंघांमध्ये आजच्या टप्प्यातल्या सर्वाधिक हे मतदान आपल्याला बघायला मिळणार आहे. कसा याचा आपण अनालिसिस करायचा. आपल्यासोबत स्टुडिओत काही विशेष पाहुणे अजूनही जोडलेत. मी थोडा तुम्हाला उशिरा जॉईन झालो.